आज फळ्यावर जे लिहिलंय यावरून तुमच्या लक्षात आलं आहे की आपल्याला आज काय शिकायचं आहे? गुणाकार. काय शिकायचंय? गुणाकार. शिकत असताना पहा, गुणाकाराला एका संख्येने गुणणे, दोन आपण गुणाकाराचे चार उदाहरणं आपण इथं दिलेले आहेत. तर यामध्ये बघा, दोन्ही आपल्याला चारला गुणायचे. चारला गुणायचे म्हणजे काय करायचे? दोनचा पाडा आपल्याला चार पर्यंत म्हणायचा आहे किंवा दोन ह्या संख्येला चार वेळेस मिळवायचं आहे. किती वेळेस? चार वेळेस. बघा उत्तर सारखं येते का? दोन आणि दोन चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ. आणि बेचा पाडा चार पर्यंत म्हणा. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे चोक म्हणजे आपण बेचा पाडा चार पर्यंत मोजला तरी किती येते? आठ. म्हणजे दोन्ही उत्तर बरोबर आलं, सेम आलं. हा, म्हणजे लक्षात घ्या. आता आपण काय करूया, सुरुवातीला दोनचा पाडा चार पर्यंत म्हणूया. म्हणजे काय करूया, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक, म्हणजे चार पर्यंत मोजलं की किती येते? आठ. हे लक्षात आलं तुमच्या? आता यानंतर पहा, बेचाळीस गुणिले दोन, बेचाळीस गुणिले दोन म्हणजे दोनचा पाडा दोन पर्यंत म्हणायचा आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं, दोन्ही दोनला गुणायचंय, म्हणजेच बेचा पाडा दोन पर्यंत म्हणायचा आहे. बे एक बे, बे दुने लिहू चार. आता यानंतर बेचा पाडा आपल्याला कितीपर्यंत म्हणायचा आहे? चार पर्यंत. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक. आपण बेचा पाडा कितीपर्यंत मोजला? चार पर्यंत. काय उत्तर आलं? आठ. म्हणजे बेचा पाडा चार पर्यंत मोजला तर उत्तर येते आठ. हे लक्षात आलं तुमच्या? आता पहा, चारशे बावीस गुणिला दोन. तर चारशे बावीस गुणिला दोन हे कसं करायचं बघूया. सुरुवातीला दोन्ही कशाला गुणावं लागन? दोनला गुणावं लागन. दोनचा पाडा दोन पर्यंत म्हणा. बे एक बे चार, लिहू चार. आता दोनचा पाडा कितीपर्यंत मोजायचा आहे? दोन पर्यंत. बे बे दुने बे एक बे, बे दुने चार, लिहू इथं चार. आता दोनचा पाडा कितीपर्यंत मोजायचा आहे? बेचा पाडा चार पर्यंत मोजायचा आहे. तर बेचा पाडा चार पर्यंत, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक बे चोक. बेचा पाडा चार पर्यंत मोजला, किती आले? आठ. हे आलं लक्षात आलं तुमच्या? आता आता बघा, चार अंकाला गुणायचे. दोन्ही किती अंकाला गुणायचे? चार अंकीला गुणायचं आपल्याला. तर बघा, दोनचा पाडा सुरुवातीला कितीपर्यंत मोजावं लागन? कितीपर्यंत मोजू का मग? मोजा. दोनचा पाडा तीन पर्यंत मोजा. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक बे त्रिक सहा. बेचा पाडा कितीपर्यंत मोजायचा आता? दोन परत. बे एक बे, बे दोन्ही चार. बेचा पाडा शून्य पर्यंत मोजायचा आता. मोजा बरं.
हा नाही मोजता येत. आणि बघा बेचा पाडा म्हणजे शून्यापर्यंत मोजता येत नाही, किंवा बेचा पाड्याचा म्हणजे गुणाकाराचा एक काय नियम आहे माहितीये का? गुणाकारामध्ये एक नियम लिहून घेते. गुणाकारामध्ये गुणाकारामध्ये कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य येतो. आलं लक्षात? हे लक्षात ठेवायचं. गुणाकारासाठीचा हा काय आहे? नियम आहे. गुणाकारामध्ये कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य येतो. म्हणा तुम्ही पण, गुणाकारामध्ये कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य शून्य येतो. बघा दोन्ही जर शून्याला गुणलं तर किती येणार मग? शून्य. दोन्ही चारला गुणायचे म्हणजे बेचा पाडा आपल्याला चार पर्यंत मोजायचा आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रि बे चौक आठ आलं. आता दोन्ही शून्याला गुणलं आपण शून्य आलं. जर इथं तीन असता तीननी शून्याला गुणलं शून्य, चारनी शून्याला गुणलं, बोला ना, चारनी शून्याला गुणलं, पाचनी शून्याला गुणलं, सहानी शून्याला गुणलं, सातानी शून्याला गुणलं, आठानी शून्याला गुणलं, नऊनी शून्याला गुणलं, शून्यानी शून्याला गुणलं शून्यच, शून्यानी शून्याला गुणलं शून्य. म्हणजे गुणाकाराचा सर्वात मोठा नियम लक्षात ठेवायचा की गुणाकारामध्ये कोणत्याही संख्येला जर शून्यानी गुणलं, शून्यापासून कोणतीही संख्या असेल तर शून्य गुणाकार येतो, एवढं लक्षात ठेवायचं. तर हे तुमच्या लक्षात आलं. एका संख्येला गुणलं सोपं, दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणलं तरी पण आपल्याला ते आलं, तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणलं आणि इथे आहे ते चार अंकी संख्येने एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने चार अंकी संख्येला गुणलं. म्हणजे इथं प्रत्येकी बघा एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी आपण प्रत्येक गुणाकार आपण घेतला आणि ह्या गुणाकारामध्ये तुमच्या हे लक्षात आलं की गुणाकार हे खूप सोपं आहे. सोपं आहे का अवघड आहे? एवढ्या सोप्या गुणाकाराला भ्यायचं भ्यायचं का? गुणाकार सोपा, बेरीज सोपी, भागाकार सोपा, वजाबाकी सोपी, फक्त आपल्या मनातली भीती गेली पाहिजे. आलं का लक्षात? आता हे सगळं मी तुम्हाला सोडून दाखवले. आता तुमच्यासाठी उदाहरण आहे, तुम्ही स्वतः सोडून दाखवायचे मला. चला, हम्म सोडवा हे. हे समजलं तुम्हाला? ह्याच्यात काही तुम्हाला अवघड वाटायले का?
नाही.
हा, जरी काही समजत नसेल तर आताच विचारून घ्या. काय हे एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, किती अंक असू द्या, तुम्हाला ह्याच्यात एखादा हातच्या येणारा शिकवायचंय का? सांगू का एक उदाहरण? समजा इथेच घ्या, हे जे उदाहरण आहे ना, तुम्ही लिहून घेतलंय ना हा उदाहरण? आता हे बघा, दोनचा पाडा पाच पर्यंत मोजायचा आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे बे पंचे बे पंचे दहा, दहा शिला शून्याचा हातच्याला बे त्रिक सहा, बे त्रिक सहा, हातच्या एक सात, बे शून्य बे शून्य
एक, शून्य, शून्य,
आणि बे सती
चौदा.
चौदा. गुणाकाराचं चिन्ह लिहायचं विसरायचं नाही, माझं थोडं विसरलं होतं आता, तसं विसरायचं नाही. सात हजार पस्तीस गुणिला दोन, आपण याचा गुणाकार केला. बे पंचे दहा शिला शून्य लिहिले, बे पंचे दहा शिला शून्याचा हातच्या आला एक, बेत्रिक सहा आणि हातच्या एक सात, बे शून्य शून्य. कारण गुणाकाराचा नियम आहे की आपल्याला कोणत्याही संख्येने जर शून्याला गुणलं तर गुणाकार काय येतो? शून्य संख्या येतो. बेसती चौदा. अशा प्रकारे हे उत्तर आलेलं आहे. कळालं? हा, सराव करा ह्याचा. चला, अशा प्रकारचे मनाने गणित घ्या, पाच गणित मनाने घ्या आणि सोडून दाखवा मला. पाच ते सात मिनिटाचा वेळ आहे, पटपट सोडून दाखवायचं. हा, चालतंय?